किल्ले प्रतिष्ठान व शिवशाहू सेना यांच्या वतीनं आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. किल्ले प्रतिष्ठान व शिवशाहू सेना यांच्या वतीनं आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विविध मान्यवरांच्या हस्ते संघटनेचे संपर्क कार्यालय दुर्गालय भवन येथील श्री शिवशाहू सभागृहात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात पूजन करण्यात आले. याप्रसंगी विद्यमान उपमहापौर सौ ज्ञानेश्वरीताई देवकर, माजी उपमहापौर श्री दिलीप भाऊ कोल्हे, सोलापूर शहर अध्यक्ष काँग्रेस पार्टी श्री चेतन भाऊ नरोटे, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष शिवश्री प्रशांतजी पाटील, आर पी पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे, इको नेचर क्लबचे अध्यक्ष मनोज देवकर, सहकारी मित्र युवा नेते महेश देवकर, गणेश डोंगरे, सचिन गुंड, तिरुपती परकीपंडला, नूतन नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वैभव हत्तुरे आदींची उपस्थिती होती. यावेळी संघटनेच्या वतीनं मान्यवरांचं यथोचित स्वागत संघटनेचे अध्यक्ष सुशांत वाघचौरे यांनी करून भविष्यातील संघटनेच्या उपक्रमात सहकार्य लाभावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी विद्यमान उपमहापौर सौ ज्ञानेश्वरीताई देवकर यांनी शिवशाहू विचारांचा जागर करणाऱ्या व रौप्य महोत्सवी पंचवीसावे वर्ष साजरे करणाऱ्या संघटनेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार असल्याचं सांगितलं. तर प्रसिद्धीपासून दूर राहत शिवविचारांचा जागर करत समाजात किल्ले, गडकोट, दुर्ग यावर प्रबोधनात्मक कार्य करीत असलेल्या संघटनेला कायमच बळ देऊन पुढील वाटचालीसाठी सोबत असल्याचं मत माजी उपमहापौर श्री दिलीप भाऊ कोल्हे यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी संघटनेचे पदाधिकारी विजय चेळेकर, दिनेश जाधव, अनिल म्हस्के, शेख सर, सचिन शिंदे, सागर गायकवाड, सुनील खुळे, संदीप साळुंके, राजेश कानडे, विजय वाघमारे, प्रतीक पाटील, ॲडव्होकेट रामदास मैंदर्गीकर, मयूर गवते, तानाजी पाटील, समर्थ पाटील आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मयूर स्वामी यांनी केलं, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सोमनाथ खुळे, रोहित गुमटे यांनी परिश्रम घेतले.